उत्तर महाराष्ट्रातील number one T V channel Awaaz T V, आवाज आपल्या सर्वांचा.
मंत्री अनिल पाटील यांच्या उपस्थितीत तीन हजार विद्यार्थ्यांना वह्यांचे वाटप. इर्शादभाई आमदारकीची तयारी करीत असल्याची चर्चा. मंत्री अनिल पाटील. मंत्री अनिल पाटील यांच्या उपस्थितीत धुळ्यात जवळपास तीन हजार विद्यार्थ्यांना वह्यांचे वाटप करण्यात आले. धुळे शहरातील हिरे भवन या ठिकाणी या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे पदाधिकारी इर्शाद जहागीरदार यांच्यासह मोठ्या संख्येने राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या वाढदिवस निमित्त या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी मोठ्या संख्येने विद्यार्थी व शिक्षक वर्ग देखील उपस्थित असल्याचं बघावयास मिळालं आहे.
कार्यकर्ता आहे. त्या देशात दोन विचारांचं विचार राहिले, एक मनुवादी विचार राहिला, दुसरा गांधीवादी आणि समाजवादी विचार राहिला. तर आम्ही गांधीवादी आणि समाजवादी विचारांनी काम करणारे माणसं आहे. आम्ही समाजाला काही देणं लागतं आणि ते देणं लागतं म्हणून आज आम्ही हे छोटे छोटे उपक्रम करतो. धुळे शहरात मी अडीचशे बोरवेल करायचं निश्चय केला होता, त्यापैकी दादा आज दोनशे तीस बोरवेल कंप्लीट झालेले आणि आज बावीस जुलै दोन हजार बावीस ला हा उपक्रम चालू झाला. आज बावीस जुलै दोन हजार चोवीस ला दोन वर्षानंतर आजपर्यंत माझ्यापाशी आलेले जेवढे पत्र आहे ते अडीचशे कंप्लीट झाल्यावर आम्ही एका महिन्यात राहिलेले पत्रांची लॉटरी काढणार, त्याच्यातून दहा बोरवेल आम्ही करणार आहे आणि राहिलेले बोरवेल अनिल दादा, अजित दादा आणि धुळ्याच्या जनतेने जर मला संधी दिली तर निश्चित ऑक्टोबर नंतर हे पण बोरवेल मी कंप्लीट करेल. पण जाता जाता एवढंच माझं हे विद्यार्थ्यांना आव्हान आहे की बघा, जर आपल्याला या देशात शक्तिशाली व्हायचं असेल तर या देशात कलमची ताकद महत्वाची आहे आणि ही कलम चालवण्यासाठी पुस्तक लागतंय. ते पुस्तक द्यायचं काम मी तुम्हाला केलेलं आहे, त्याच्यावर कलम तुम्ही चालवा, या देशात शक्तिशाली व्हा, या देशातले विचार पुढे न्या आणि तुम्ही ह्या धुळे शहराचं नाव मोठं करा, एवढी छोटीशी अपेक्षा ठेवतो. समाजाला मोठं करायचं काम तुम्ही करा आणि स्वाभिमानी समाज बनवायचं काम करा. लाचार समाज आपल्याला करायचं नाहीये आणि स्वाभिमानी जर समाज झाला तर मला निश्चित आनंद आहे की धुळेच नव्हे तर महाराष्ट्र आणि महाराष्ट्राबरोबर भारत देश हा पुढे गेल्याशिवाय राहणार नाही. हेच मी तुम्हाला आज या ठिकाणी आवाहन करतो, विनंती करतो आणि माझे दोन शब्द.
राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेश सरचिटणीस इर्शादभाई आमदारकीची तयारी करीत असल्याची चर्चा मी इथं ऐकली. इर्शादभाईंचं कार्यच कर्तृत्वच मोठं आहे, त्यामुळे त्यांच्यासाठी यश दूर नाही, असे सूचक वक्तव्य राज्याचे मदत आणि पुनर्वसन मंत्री अनिल भाईदास पाटील यांनी केले आहे. इर्शादभाई हे राष्ट्रवादी काँग्रेसचे धुळे विधानसभा मतदारसंघासाठी चेहरा असू शकतात, असाच अर्थ मंत्री अनिल पाटील यांच्या सूचक वक्तव्यातून काढला जात आहे. इर्शादभाईंचे कार्य विद्यार्थ्यांना देखील प्रेरणा देणारे असल्याचे गौरवोद्गार नामदार अनिल पाटील यांनी आपल्या भाषणातून व्यक्त केले आहे.
तयारी करतायत करतायत की नाही हे मला माहिती नाही, कोण कोणतरी बोललं होतं विधानसभेची तयारी करतायत असं मला मधून ऐकू येत होतं. असं चांगलं कृत्य जर का तुम्ही आयुष्यभर करत राहिले तर तुमचं यशाचं गणित हे फार काही लांब राहणार नाही असं मला वाटतं. या ठिकाणी प्रत्येक बसलेला विद्यार्थी तुम्ही केलेल्याची पावती आपापल्या घरी जाऊन सांगेल, आपल्या भावाला सांगेल, आपल्या बहिणीला सांगेल, आपल्या आईला सांगेल, आपल्या वडिलांना सांगेल. ज्याला आजी आजोबा असेल त्याला प्रामुख्याने सांगेल की इर्शाद भाईंनी आज अजितदादांच्या वाढदिवसानिमित्त या ठिकाणी कार्यक्रम घेतला आणि त्या कार्यक्रमानिमित्त आम्हाला प्रेरणा देण्याची, आम्हाला ताकद देण्याची, आम्हाला शक्ती देण्याची, आम्हाला ऊर्जा देण्यासाठी आजचा कार्यक्रम आयोजित केला. यातला कोण कोण विद्यार्थी सांगणार आहे जरा हात वर करा बरं. मागचे काही सांगणार नाही वाटतं. यहाँ पर जितने विद्यार्थी बैठे हैं, अपने दादा दादी, माँ, भाई बहन, किसको किसको आज का प्रोग्राम किस लिए लिए इर्शाद भाई ने लिया है, एक घर जाके बोलने वाला है, उन्हें उनको मैं रिक्वेस्ट कर रहा हूं कि आपने हाथ ऊपर करना है. लोग आपके यहाँ घर पे जाके बोलने वाले हैं कि इर्शाद भाई ने बहुत अच्छा प्रोग्राम किया है. खूप खूप तुमचं अभिनंदन, खूप खूप तुम्हाला शुभेच्छा. येणाऱ्या काळामध्ये इर्शाद भाई मला सुद्धा असंच बोलवणार. मी सगळ्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं पदाधिकाऱ्यांचं मनापासून कौतुक करतो की आपण असा चांगला सोहळा या ठिकाणी घडवला. राज्याचे पदाधिकारी इथपर्यंत आले, त्यांचंही या ठिकाणी अभिनंदन करतो, कौतुक करतो, आभार मानतो. आपण केलं आणि आमच्या धुळ्याच्या विद्यार्थ्यांना इथं नवी शक्ती द्यायचं काम केलं. परत एकदा आपल्या सगळ्यांचं आभार मानून माझे.
रोजच्या ताज्या घडामोडींसाठी आवाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.